शिंदखेडा शहरासह तालुक्यातील दराणे येथे गावठी हातभट्टी अड्ड्यावर टाकली धाड, केला दारूचा कारखाना उद्ध्वस्त. शिंदखेडा पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी. शिंदखेडा शहरातील कब्रस्तान मागे आणि दराणे गावातील शिवारात बेकायदेशीरपणे चालणाऱ्या गावठी दारू अड्ड्यावर शिंदखेडा पोलिसांनी छापा टाकत दोन ठिकाणी एकूण सत्तावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल नष्ट केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सुरेश दीपा मालचे राहणार कब्रस्तान जवळ शिंदखेडा व विठोबा भगवान भील राहणार दराणे हे गावठी दारू तयार करत असल्याचं आढळून आले. दोन्ही ठिकाणी हातभट्टी, गुळ नवसागर मिश्रित वॉश, पोकळ नळ्या आणि इतर गावठी दारू तयार करण्यासाठी मिळणारे साहित्य नष्ट करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत एपीआय गायकवाड व त्यांच्या पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. संबंधित आरोपींवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Mdtv news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली. दराणे गावात तसेच शिंदखेडा शहरामध्ये पाटण चौफुली बरोबर जवळ काही आरोपी हे गावठी हातभट्टीची दारू तयार करून विक्री करत आहे अशी बातमी मिळाल्याने मी तसेच माझ्या सोबतचे अधिकारी अंमलदार यांनी सदर ठिकाणी तात्काळ रेड मारली. दराणे गावामध्ये विठोबा बील आणि शिंदखेडामध्ये सुरेश दीपा मालचे हे आरोपी मिळून आलेले आहेत. त्यांच्याकडे एकूण सत्तावन्न हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल मिळालेला आहे. तो मुद्देमाल जागे जागेवरच नष्ट करण्यात आलेला आहे. सदर दोन्ही आरोपीवर दारूबंदी कायदा अन्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.